हळदी कुंकू समारंभ रविवार पंचवीस जानेवारी शिवाजी चौक निमगाव येथे संपन्न. नांदुरा मकर संक्रांतीनिमित्त घरोघरी आणि महिला मंडळामध्ये हळदी कुंकू समारंभ साजरा केला जातो. यात सुवासिनी एकमेकींना हळद कुंकू लावून वाण भेटवस्तू देऊन स्नेह वाढवतात. हा सण साजरा केला जातो, ज्यामुळे नात्यांमुळे गोडवा आणि आनंद निर्माण होतो. सौ उज्ज्वलाताई चैनसुख संचेती, भाजपा ज्येष्ठ नेत्या यांची प्रमुख उपस्थिती होती. नगर परिषद नांदुरा नगराध्यक्ष सौ मंगलाताई सुधीर मुरेकर, सौ राधाताई चांभारे, तालुका अध्यक्ष महिला आघाडी भाजपा सौ माधुरीताई खोंड, उपाध्यक्ष नगर परिषद नांदुरा यांची हळदी कुंकू समारंभात प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन सौ प्रज्ञाताई उज्ज्वलराव लासूरकर, माजी तालुका अध्यक्ष भाजपा, माजी जिल्हा सचिव भाजपा बुलढाणा यांनी केले.